परभणी येथील धम्मदूत बुद्ध विहारात तथागतांच्या श्रामनेर संघास साखला प्लॉट येथील श्रद्धावान उपासक उपासिका यांनी भोजनदान देऊन पुण्यक्रम प्राप्त केले आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष अशोकराव कांबळे, युवराज मोरे, एम. एम. बरे, सूर्यकांत साळवे, महेंद्र सानके, लिंबाजी देवरे, आबाराव शिंदे, राऊत, गायकवाड, भालेराव यांच्यासह बौद्ध अनुयायी उपस्थित होते.
धरती पर जितने प्राणी मंगल लाभी होय रे. धरती पर जितने प्राणी मंगल लाभी होय. सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.
सबका मंगल, सबका मंगल, सबका मंगल होय रे.
जी Buddhist Society of India Doctor Babasaheb Ambedkar यांनी स्थापन केलेली एकमेव संस्था आणि ह्या संस्थेचे कार्य जोमाने सुरू आहे. त्या सर्व आंबेडकरी फॅमिलीला वंदन. तसंच गेल्या 4 दिवसापासून महाराष्ट्र राज्याचे एडिटर प्रमुख आदरणीय आयुष्यमान डॉक्टर युवराजजी घनश्यामजी मोरे साहेब यांना जय भीम. तसंच या ठिकाणी धम्मदूत विहारातर्फे साखला प्लॉट येथून आमचे मित्र महेंद्रजी सानके साहेब, ते रिपब्लिकन सेनेचे मराठा प्रमुख आहेत, आपल्याला सोबत घेऊन आमचे लिंबाजीराव देवरे साहेब यांना सुद्धा जय भीम. मित्र, आज या ठिकाणी 2500 वर्षाच्या आमच्या महेंद्र भाऊंनी सांगितलेलं आहे, ही परंपरा चालत आलेली आहे आणि हा आपण उठाठेव जिल्हा शाखा परभणीच्या वतीने आणि लुंबिनी बुद्ध विहार यांच्या माध्यमातून सुरू आहे. माणसाने माणसाशी कसं वागावं हे नीतिमूल्य धम्मामध्ये आहे आणि त्या धम्माचा आज आपण प्रसार आणि प्रचार करत आहोत. वरून संस्थेने दिलेल्या नियमाप्रमाणे आज या ठिकाणी संविधान समर्थक जोडा अभियानच्या मार्फत हा प्रोग्राम राबवला जात आहे. तसेच उद्या माता रमाईची जयंती सुद्धा आहे. पूर्व संध्येचा आपण हा कार्यक्रम घेत आहोत. मित्र, आपण जे काही 10 दिवस हे चिवर घेऊन बसणार आहात, त्या चिवराला येणाऱ्या काळामध्ये तुम्ही प्रबोधनकार होणार आहात, दिशा देणारे होणार आहात आणि हे चिवराला गुढी आपण गालबोट लागू नये, चांगल्या गोष्टीत राहावं, चारित्र्य संपन्न राहावं, हीच अपेक्षा ठेवतो आणि इथं थांबतो.
आज रोजी धम्मदूत बुद्ध विहार या ठिकाणी भगवान बुद्धांचा संघ जो लुंबिनी बुद्ध विहार साखला प्लॉट या ठिकाणी स्थापन केलेला आहे 10 दिवसीय, तर आज धम्मदूत बुद्ध विहार या ठिकाणी भोजनदानाचं सर्व उपासक उपासिका यांनी आमंत्रण दिलं होतं आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी भोजनदान करण्यात आलेलं आहे. आणि त्याचसोबत या ठिकाणी अत्यंत सुंदर उपदेश करण्यात आला की जो तथागत भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी दिलेला आज सुद्धा भगवान बुद्ध संघाच्या माध्यमातून जिवंत आहेत आणि साखला प्लॉट या ठिकाणी धम्मदूत बुद्ध विहारातील सर्व उपासक उपासिका भगवान बुद्धांच्या विचारावर चालण्याचं काम करत असतात. बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हा सर्वांना भगवान बुद्धांच्या ओटीत टाकायचं काम केलं, आम्ही सर्वजण बाबासाहेबांच्या विचारावर चालून बुद्धांचं कार्य कसं वाढवता येईल हे या ठिकाणी करत असतो. आणि इथून पुढेही आम्ही ज्या ज्या वेळेस संघ येईल त्या त्यावेळेस संघासाठी भोजनदानासाठी आम्ही तत्पर आहोत आणि जे काही कार्यक्रम राहतील ते कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत राहतो. अशा प्रकारे आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.